श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. भाग्यशाली स्त्रियांची 11 लक्षणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. वास्तविक आपल्या शास्त्रामध्ये आणि सामूहिक शास्त्रात महिलांचे गुण आणि त्यांच्या लक्षणांना खूप महत्त्व दिले गेले आहे. असे म्हटले जाते की जर एखाद्या पुरुषाचे एखाद्या भाग्यवान स्त्रीशी लग्न झाले तर तो थेट रोडपतीपासून करोडपती होऊ शकतो. तर दुसरीकडे जर दुर्दैव खराब असेल तर एखाद्या स्त्रीमुळे कोटीची संपत्ती देखील एखाद्या व्यक्तीचे जीवन मातीमय बनवते. असेही म्हटले जाते की एखाद्या स्त्रीची स्पष्टीकरण देणे कठीण आहे तर हे अशक्य आहे. ब्रह्मदेवसुद्धा स्वतःची निर्मिती पूर्णपणे समजू शकले नाहीत. परंतु आपल्या प्राचीन ऋषींनी शास्त्रामध्ये स्त्रियांचे असे काही गुण सांगितले आहे जे त्यांचे सौभाग्य त्यांच्या किंवा दुर्भाग्याचा शोध लावतात. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये हेच विशेष गुण आणि लक्षणांबद्दल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. 1 नंबर, पायांची बोटं किंवा कानिष्ठा असेही म्हटलं जातं. पहिला ओळखीबद्दल बोलायचे झालं तर जर एखाद्या स्त्रीची पायाची बोटं जमिनीला स्पर्श करत असेल तर त्या स्त्रीला खूप शुभ मानले जाते. समुद्र शास्त्रानुसार अशी स्त्री ज्या घरात जाते त्या घरात नेहमीच आनंद आणि समृद्धीचे निवासस्थान असते. ती केवळ तिच्या पतीसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी भाग्यवान असते. अशा स्त्रिया घरातील प्रत्येक सदस्याला आनंदी व सुखी ठेवण्यास सक्षम असतात. 2 नंबर, अरुंद कपाळ. ज्या स्त्रियांचे कपाळ 3 बोट रुंद किंवा अर्ध्या चंद्राच्या आकाराचे असते त्या स्त्रिया देखील खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रियांच्या घरात कधीच दुःखाची सावली पडत नाही. संपूर्ण कुटुंब त्यांच्या बुद्धिमत्ता, कठोर परिश्रम आणि सकारात्मक ऊर्जेमुळे प्रभावी होते आणि त्या घरात नेहमीच प्रगती, उत्साह, आनंद असे वातावरण असते. जणू यामुळे घरात असल्याने घराचे भाग्यच बदलते. असेही म्हटले जाते की या स्त्रिया घराच्या प्रत्येक सदस्यासाठी एक वरदानच असतात. 3.
डोळ्यांची वैशिष्ट्ये. एखाद्या महिलेच्या डोळ्यांची बनावट तुम्ही पाहिलेली असेल की समुद्रशास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या डोळ्याच्या वरच्या आणि खालच्या त्वचेत हलका लालसरपणा असेल आणि डोळ्याच्या पुतळीचा रंग काळा आणि सफेद भाग दुधासारखा पांढरा शुभ्र असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते. या व्यतिरिक्त जर तिची चाल हंसासारखी असेल आणि तिची कंबर वाघासारखी बारीक असेल तर ती स्त्री सर्व सुखाचा आनंद घेत असते. अशा स्त्रियांना जीवनात सर्व प्रकारच्या ऐशोआरामाच्या गोष्टी मिळतात आणि त्यांचे जीवन आनंदी आणि सुखमय असेच असते. ऐश्वर्य, धन, संपत्ती कधीही त्यांची साथ सोडत नाही. लक्ष्मी माताही अगदी त्यांच्या घरी पाणी भरते असं म्हणण्यासही हरकत नाही. 4. नाकावरचा तीळ. समुद्रशास्त्रानुसार नाकावरील तीळ देखील भाग्यवान मानले जाते. जर एखाद्या मुलीला तिच्या नाकाच्या पुढच्या भागावर म्हणजे शेंड्यावर तीळ असेल तर ती मुलगी श्रीमंत आणि भाग्यवान असते. अशा स्त्रियांच्या घराचा कधीही संपत्ती कमी पडणे किंवा धनाचा नाश होणे अशा बाबतींशी संबंध येत नाही. त्यांचे प्रत्येक पाऊल घराच्या लोकांच्या समृद्धीसाठी आणि खुशालीसाठीच असते. अशा स्त्रिया नेहमीच कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत ठेवतात. कुटुंबात धन संपत्ती स्थिर रूपात ठेवतात. 5. पायाचा अंगठा. आता पायाबद्दल बोलूया. जर एखाद्या स्त्रीचे अंगठ्याचे बोट गोल आणि वर उचललेले असेल तर त्यामध्ये हलके लालसरपणा असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते. समुद्रशास्त्राने नमूद केले आहे की अशा स्त्रिया आपल्या पतीसाठी सौभाग्य आणतात. त्यांच्या आयुष्यात कोणतीही अमान्यता येत नाही. प्रत्येक गोष्ट त्यांना सहज साध्य होते. सहजपणे त्यांना कोणतीही समस्या सोडवता येते. त्यांच्या पतीला यशस्वी होण्यास त्या नेहमीच मदत करतात. 6. चमकदार पांढरे दात. ज्यांचे दात सुंदर आणि चमकदार पांढरे शुभ्र आणि पुढे आलेले असतात अशा स्त्रिया देखील भाग्यवान असतात. अशा स्त्रिया त्यांच्या जीवनासाठी खूप भाग्यवान असतात. त्यांच्या आयुष्यात कधीही सुखसुविधांचा अभाव होत नाही. केवळ त्यांच्या कुटुंबाची आनंद, सुख, समृद्धी या स्त्रिया वाढवतात. त्यांच्या जोडीदारालाही यश, सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य त्यांच्यामुळे लाभते. 7.
नाजूक लांब बोटे. आता बोटांबद्दल बोलूया. ज्या स्त्रियांची हाताची बोटे लांब, पातळ आणि गोल असतात, तसेच एकत्र मिसळल्यावर छिद्र नसतात, तर त्या स्त्रियाही खूप भाग्यवान आणि लाभदायी असतात. त्यांची नखे लाल, नाजूक आणि गुळगुळीत असतील तर त्यांना समृद्धी आणि सुखसुविधा मिळतात. या स्त्रिया त्यांच्या कुटुंबाशी वरदान मिळाल्यासारखे असतात, ज्या नेहमीच आनंद आणि समृद्धी घरामध्ये आणत असतात. 8. लांब आणि सुंदर मान. भविष्यातील पुराणात असे म्हटले आहे की स्त्रियांच्या मानेमध्ये साफ आणि स्पष्ट 3 रेखा असतात. त्या स्त्रिया दागिन्यांनी सुशोभित राहतात. या स्त्रिया समृद्ध आणि संपत्तीचे प्रतीक असतात. परंतु जर एखाद्या महिलेची मान कमजोर असेल तर ती स्त्री गरीब राहू शकते. <coughs> सॉरी. 9. चेहरा वडिलांसारखा असतो. हे खूप कमालीचे आहे. जर एखाद्या मुलीचा चेहरा तिच्या वडिलांसारखा असेल तर त्या मुलीला खूप भाग्यवान मानले जाते. अशा मुलींना आयुष्यात प्रत्येक सुख, समाधान, आरोग्य मिळते. त्याचप्रमाणे जर एखाद्या मुलाचा चेहरा त्यांच्या आईसारखा असेल तर त्या मुलालाही खूप भाग्यवान समजले जाते. त्या मुलाच्याही आयुष्यात कधीही कशाचीही कमी भासत नाही. त्यालाही सर्व काही सहजरित्या उपलब्ध होते. 10. कमळासारखे डोळे. भविष्य पुराणामध्ये ज्यांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात आणि त्यामधील स्थान तपकिरी नसून पांढरे असेल तर त्या स्त्रिया आपल्या पतीसाठी खूप भाग्यवान आणि नशीबवान असतात. त्यांचे नशीब केवळ स्वतःसाठीच नव्हे तर तिच्या पतीसाठीही सुख आणि समृद्धी, समाधान आणणारे असते. 11. नाजूक हात. जर हाडांची जोड एखाद्या महिलेच्या हातात दिसत नसेल आणि तिचे हात नरम असतील तर तिलाही भाग्यवान मानले जाते. तसेच तिच्या हातावर जास्त केस नसतील तर ती स्त्री खूप भाग्यवान मानली जाते. भाग्यवान महिलांची खास लक्षणं आहेत जे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. तर तुम्ही ही वैशिष्ट्ये कधी ऐकली होती का, पाहिली होती का, हेही निश्चित सांगा. ही जी भाग्यवान महिलांची खास लक्षणं आहेत ही आपल्या शास्त्रामध्ये आणि सामुद्रिक शास्त्रात सांगितले गेलेले आहे. या सर्व गोष्टी प्राचीन ग्रंथात नमूद केलेल्या आहे. निश्चित सांगितलेली माहिती ही तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.